काही महिलांचं साडीमध्ये बेली फॅट दिसतं किंवा काही महिलांना साड्या पुरतच नाहीत, तर यासाठी मी तुम्हाला एक सोप्या सोप्या ट्रिक दाखवणार आहेत. पहिल्यांदा ती साडी पुरत नसेल तर तुम्ही काय करू शकता, बेली बटनच्या थोडंसं राईट साईडला तिथून साडी खोचायला सुरुवात करायची आहे. बेली फॅट जास्त असेल तर काय करायचं, साडी समजा उंचीला जास्त आहे तर परकरच्या इथपर्यंत आपल्याला बघा साडी अशी फोल्ड करायची आणि त्यानंतरच ती खोचून घ्यायची आहे आपल्याला. इथे या ठिकाणी आपण पदर जो आहे तो आपण नंतर शेवटी काढणार आहोत. फक्त आपल्याला पदराची उंची बघायची आहे. उंचीला जर का तुम्ही कमी असाल तर गुडघ्याच्या थोडासा पदर खाली घ्या आणि जर का टॅसल्स वगैरे पदराला असेल तर गुडघ्यापर्यंत जरी पदर घेतला तरी काही हरकत नाही आहे. त्यानंतर आता साईड फिटिंगसाठी आपण साडीचं फॅब्रिक सोडलेलं नाही आहे, फक्त तिथे आपण एक छोटीशी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे त्या साडीचा जो काठ आहे त्या ठिकाणी. आणि साईड फिटिंगसाठी फॅब्रिक सोडलेलं नाही आहे, जे काही सगळं जे फॅब्रिक आहे ते निऱ्यांसाठी आपण वापरलेलं आहे. पण आपल्या डाव्या साईडला थोडंसं साडीच्या निऱ्यांच्या इथे फॅब्रिक उरतं, तर त्या ठिकाणी ना छोट्या छोट्याशा प्लीट्स तयार झालेल्या असतात, तर त्या सगळ्या प्लीट्स आपल्याला छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत आणि त्या छोट्या छोट्या प्लीट्स आणि आपल्या निऱ्या ह्यांना एकत्र मिळूनच आपल्याला त्या ठिकाणी खोचून घ्यायचं आहे. आता निऱ्या थोड्या पसरत आहेत आपल्या, तर त्यामुळे मी त्या थोड्याशा प्रेस करून घेतल्या आणि नंतर आपल्या शेवटी हा पदर काढायचा आहे. पदराच्या सगळ्या प्लीट्स मी या ठिकाणी काढून घेतलेल्या आहेत. आता पूर्ण पदर आपल्याला व्यवस्थित असा एकत्र असा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खांद्याच्या थोडंसं पाठीमागे आपल्याला पिनअप करायचं आहे. बघा या ठिकाणी साईड फिटिंगसाठी आपण साडीचा भाग सोडलेला नाही, त्याच्यामुळे साडी पण आपल्याला पुरणार आहे आणि आपलं बेली फॅट पण जास्त असं दिसणार देखील नाही आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बाय.